एका खासगी फायनान्स कंपनीच्या अभिकर्त्याला वाटेत अडवून चाकूच्या धाकावर 2.75 लाखांची रोकड पळविणाऱ्या 6 जणांच्या टोळीला अटक करण्यात आली. तसेच आरोपीकडून रोखीसह 4,54,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कार्यवाही मंगळवारी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली. अजय पंधरे वय 25, सचिन कोराम, संग्राम घोडाम वय 18, तिघेही राहणार मेटीखेडा, दुर्गेश डवरे वय 20, अरविंद आकोसे वय 27, दोघेही राहणार गाडीवन, तालुका उमरखेड, तसेच साई प्रसाद कोटवाड वय 24, राहणार मंगरूळ, जिल्हा नांदेड असे अटक करण्यात आलेल्या चोरट्यांची नावे आहेत. तर संदेश ठोकणे वय 21, राहणार दिघी क्रमांक 2 असे लुटण्यात आलेल्या अभिकर्त्यांचे नाव आहे. तो भारत फायनान्स कंपनीत बचत गटांना वितरित केलेल्या कर्जाची वसुली करण्याचे काम करतो. तो 16 जानेवारीला दुपारी 3 वाजताच्या सुमारास लखमापूर येथून कापऱ्याकडे दुचाकीने जात होता. दरम्यान मागावर असलेल्या काही भामट्यांनी त्याला अडविले. तसेच धारदार चाकूच्या धाकावर त्यांच्याकडील रोकड असलेली बॅग घेऊन पळ काढला. घटनेनंतर त्याने यवतमाळ ग्रामीण पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी तक्रार दिली. त्यावरून अज्ञात 3 भामट्यांविरुद्ध भाण्यासह 309(4) कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. हा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने तत्काळ उघडकीस आणण्याचे निर्देश पोलीस अधीक्षक यांनी LCBला दिले. दरम्यान 4 फेब्रुवारीला स्थानिक गुन्हे शाखेचे पथक गस्तीवर असताना गोपनीय माहिती मिळाली. एका जबरी चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी हे दुचाकीने सावरगड दर्गा येथे येत आहेत. या माहितीवरून पोलिसांनी घटनास्थळी सापळा रचला. तसेच संबंधित आरोपी हे संशयितरित्या आढळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन अंगझडती घेतली. तेव्हा त्यांच्याकडून 2,28,000ची रोख, 6 मोबाईल, अंदाजे 66,000 रुपये व 2 दुचाकी वाहने, 1,60,000 असा एकूण 4,54,000चा मुद्देमाल जप्त केला. त्यानंतर पुढील कार्यवाही करण्यासाठी आरोपींना यवतमाळ ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट ताहेर मिर्झा, यवतमाळ.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.